हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नम. ओम श्री गुरुदेवताय नम. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. उद्या पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी बारा वाजून चार मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या राशींच्या जातकांना ही साडेसाती शुभ जाणार का अशुभ जाणार हे आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला कोणी ज्योतिषी समजून सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला त्यांना संपर्क करावा लागेल. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणताही ग्रह नाही. वक्री ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह हा वक्री झालेला आहे तेरा जुलैपासून, तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्रीच असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देणार आहे हे देखील आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी समजावून सांगेल मित्रांनो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावती षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासी शुक्ल पक्षे भृगुवासरे अनुराधा नक्षत्रे सौभाग्य योगे तैतिल करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कणप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा रात्री, क्षमा करा, दुपारी बारा वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक चोवीस, सव्वीस, तीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन, चार, सात, तेरा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, तीस नोव्हेंबर दिनांक चार आणि दहा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, अठ्ठावीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन, सात, अकरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक दहा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक एक, तीन, सात, दहा, पंधरा आणि सोळा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन, सात, दहा आणि पंधरा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दिनांक पाच आणि बारा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर यासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत मित्रांनो. पुढील मासामध्ये आपल्याला ते उपलब्ध होतील मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क करावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये तृतीया श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर आपले वडील किंवा आपली आई जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्ध कर्म आपल्याला पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे, विधिवत करायचे आहे आणि अपराह्न काळात करायचे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आपण करतायत होम यज्ञ कर्मकांड तेच आपल्याला करायचे आहेत. नव्याने काही सुरुवात आपल्याला करता येणार नाही. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार मित्र. तेव्हा महत्वाची किंवा विशेष अशी कामे या दीड तासाच्या काळात आपण करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्र. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.